हॅलो नमस्कार. आपण नवरी मिळे हिटलरला पाच ऑगस्टच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. लीलाने अंतराचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट पाहणार तेवढ्यात तिथे एजे आलेला असतात आणि एजेंना पूजाचा फोन आलेला असतो आणि पूजाचा फोन का आला असेल म्हणून एजे दोन मिनटं विचारत पडतात आणि तो फोन रिसीव्ह करतात. तोपर्यंत इकडे ही ते सगळं ऑफ करून आपापल्या जागेवर येऊन बसते आणि पूजाने फोन लावलेला असतो. तेवढं तिथे विक्रांतही आलेला असतो पूजापाशी आणि तो फोन घेतो आणि बंद करतो आणि म्हणतो का एजंटनं फोन का लावला होता? पूजा म्हणले माझं थोडंसं इम्पॉर्टंट काम होतं म्हणून लावला होता. मी हॉस्पिटलला गेले होते ना, तिथले डॉक्टर ओळखीचे आहेत का एजंटचे हे विचारण्यासाठी मी त्यांना फोन केला होता. ओके ओके, पण पूजा तू असं जात जाऊ नको ना गं, तू आता दोन जीवांची आहेस, असं एकटीने जात जाऊ नको, मला बोलवत जा. मग ती विचारते की तुम्ही दोन महिने झालं पोलीस स्टेशनमध्ये नाही आलेले आहात. मग तो विचारत पडतो आता हिला काय सांगू. मग तो तिला बोलतो की मी एका सिक्रेट मिशनवर आहे, दोन महिने झालं, मी तुला जास्त युनिफॉर्ममध्येही दिसत नसेल, मी असं सिव्हिल जास्त करून सिव्हिल ड्रेसवरच दिसत आहे आणि प्रीती आहे ना ती माझी कलीग आहे या सिक्रेट मिशनमध्ये, त्यामुळे मला कंटिन्यू तिचा फोन येतो आणि तू काही टेन्शन घेऊ नको. मग ती बोलते नाही तुम्ही खरं सांगा, तुमचा जॉब वगैरे गेला असेल तर आपण ॲडजस्ट करूया. मग विक्रांत म्हणतो असं काहीही झालेलं नाही आहे, आम्ही सिक्रेट मिशनवर आहात आणि तू टेन्शन घेऊ नको. इथे नाईटला सगळ्यांची चर्चा सुरू असते, उद्याच्या कार्यक्रमाची सगळी तयारी झाली आहे ना? हो झाली, असं तसं. आणि मग त्यात श्वेता म्हणते की काहीही करून मला त्या लीलाला काहीतरी करावं लागेल, सगळ्यांसमोर अपमान झाला पाहिजे असं मला काहीतरी करायचं आहे, तुम्ही मला साथ देताल का सगळेजण? तर दुर्गा म्हणते अजिबात नाही आणि तू काही करायचंही नाही असं तिला बजावून सांगते. लास्ट वॉर्निंग आहे आणि ए जे शिक्षा देतील ते मागे पुढे तरी बघतात, मी शिक्षा देताना मागे पुढे बघणार नाही हे लक्षात ठेव आणि तरच काहीतरी करायचं. सरस्वतीला विचारते तर सरू पण निघून जाते, नाही नाही मी नाही, मी दुर्गावहिनीच्या टीममध्ये म्हणते. आणि लक्ष्मी बोलते की हा मी देते, पण ती पण विचारत पडते की मी हिला साथ देऊ पण मी कशी देऊ म्हणून. आणि मग नेक्स्ट मॉर्निंग होते आणि मग पूजेची सगळी मस्त तयारी सुरू झालेली असते. आजी अभिरामला फोन करते आणि बोलते की आज तू मंगळागौरमध्ये यायला पाहिजेस, कारण लीलाची पहिली मंगळागौर आहे आणि तुला हव म्हणजे यावंच लागेल, कारण माणसंही असतात या मंगळागौरमध्ये येत आहेत, तर तूही येशील. तो म्हणतो नाही नाही मी मीटिंगमध्ये. आजी म्हणते बघ लवकर ये असं बोलते. आणि मग सगळे रेडी झालेले असतात. आजी म्हणतात की कोणाची नजर नको लागायला, खूप छान सगळे रेडी झालेले आहात. आणि लीला कुठे आहे? तर लीला येते आणि मग दुर्गा आणि सगळेच तिच्याकडे बघतात की छान दिसत असते ती. आणि मग तिथे स्टार्ट होणार असतं मंगळागौरला. तेवढ्यात सगळ्या बायकाही येतात मंगळागौरसाठी आणि मग त्या बोलतात की चला आपण पूजा करूयात. आणि मग पूजेला सुरुवात होते आणि पूजा सारखी सारखी असं तिला काहीतरी त्रास होत असल्यासारखं भासत असतं आणि लीला तिला प्रत्येक वेळी वाचवत असते आणि शेवटी मग आरतीच्या टायमिंगला ती वरती निघून जाते. बोलते नक्कीच पूजा वहिनींना काहीतरी त्रास होत असेल, त्याच्याशिवाय त्या वरती जाणार नाही. आणि इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.